आज तेरा मे दोन हजार चोवीसचा दिवस आहे, म्हणजे लोकशाही लोकशाहीचा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस. लोकशाहीचा पर्व म्हणजे अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा आपला मतदानाचा दिवस आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण तत्काळ जाऊन मतदान करून या. मतदान करायला कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही. मतदान केंद्र आज तेरा मे दोन हजार चोवीसचा दिवस आहे, म्हणजे लोकशाही लोकशाहीचा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस. लोकशाहीचा पर्व म्हणजे अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा आपला मतदानाचा दिवस आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण तत्काळ जाऊन मतदान करून या. मतदान करायला कुठलीही अडचण आपल्याला येणार नाही. मतदान केंद्रावर जाऊन तत्काळ मत मत मतदान करून आपलं मत अ, नोंदवून घ्यावा. जय हिंद.
धन्यवाद.